नमस्कार, आज आपण ओल्या हरभऱ्याची भाजी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी ओला हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. भाजी एकदम कोवळी आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला या भाजीला अजिबात धुवायची नाही. इथे मी ही भाजी नुकतीच शेतातून तोडून आणलेली आहे आणि भाजीला अजिबात मी धुवून घेणार नाही, कारण भाजी जर धुतली तर यातील आंबटपणा पूर्ण निघून जाईल आणि या भाजीची चव आंबटपणामुळेच एक नंबर लागते. त्यामुळे इथे मी भाजी ही धुणार नाही. तुम्हाला जर भाजी आंबट नको असेल तर तुम्ही भाजी धुवून घेऊ शकता. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की यामध्ये लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. हिरवी मिरची तिखटनुसार तुम्ही घालू शकता. आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद. हळदसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायची आहे भाजी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी अजिबात भाजीला धुतलेली नाही, न धुताच मी इथे भाजी घातलेली आहे शिजण्यासाठी. आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवर अशी परतून घ्यायची. आता भाजी थोडीशी कमी झाली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पण मीठ घालताना आपल्याला बेतानीच मीठ घालायचं, कारण भाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, त्यामुळे भाजीचा अंदाज घेतच यामध्ये मीठ घालायचे. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी घालायचं आहे यामध्ये, कारण भाजी अशी शिजत नाही लवकर आणि यामध्ये पाणी शिंपडावंच लागतं, कारण भाजीला जास्त पाणी सुटत नाही. त्यामुळे आपल्याला भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजून घ्यायची आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी पाच ते सात मिनिटासाठी शिजून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे. तर भाजीमध्ये थोडंफार पाणी असेल तर भाजी आपल्याला मीडियम गॅसवर परतून घ्यायची आहे, भाजी कोरडी होईपर्यंत. तर पाहू शकता तुम्ही भाजी आपली मस्त अशी कोरडी झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचे आबडधोबड कुटलेले कूट आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. इथे आपली ओल्या हरभऱ्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की एकदा करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.